नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे श्रीगोंदा या ठिकाणी 5800 रुपये. सोयाबीन बाजारभावाने रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीन बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल. आता दिवाळीनंतर सोयाबीन बाजारभाव 6000 रुपये पार करणार का हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर नाफेड असेल, SCCFने खरेदी सुरुवात केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 14 लाख हेक्टरवरती खरीपाचं नुकसान झाले आहे. यात प्रमुख पीक जे आहे तूर असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, सोयाबीन असेल. आता या परिस्थितीनंतर आता महाराष्ट्रामध्ये मार्केटमध्ये कशी परिस्थिती होणार आहे बघणं गरजेचं आहे, कारण मार्केटमध्ये मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, परंतु सोयाबीनचा शॉर्टेज आहे. चांगल्या क्वालिटीची सोयाबीन मार्केटमध्ये उपलब्ध होताना दिसत नाही. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजच्या सोयाबीनचा लेटेस्ट मार्केट रेट, सोयाबीनचा आजचा बाजारभाव, आजची सोयाबीन मार्केट रेट लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, सोयाबीन मार्केट रेटसाठी चॅनल लाईक करा. औरत शहाजानी 20,092 क्विंटल अवकाली 4000 ते 4480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. औरत शहाजानी मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 44.8 रुपयापर्यंत औरत शहाजानीमध्ये आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळते. औसा मार्केट 10,837 क्विंटल अवकाली 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. औसामध्ये सरासरी दर 38 ते 44मध्ये रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव आपल्याला औसामध्ये दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे वणी मार्केट 1080 क्विंटल अवकाली 3700 ते 4470 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी शहरामध्ये सरासरी दर 37 ते 44.7 रुपये. वणी या ठिकाणचा लेटेस्ट मार्केटचा अपडेट रेट आपल्याला वणीमध्ये पाहायला. पूर्णा मार्केट 1530 क्विंटल अवकाली 4100 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पूर्णा शहरामध्ये सरासरी दर 41 ते 45 रुपयापर्यंत पूर्णा या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. श्रीगोंदा मार्केट 59 क्विंटल अवकाली 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. श्रीगोंदा मार्केटमध्ये सरासरी दर 54 ते 58 रुपयापर्यंत आजचा श्रीगोंदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चंद्रपूर 4200, नायगाव 4400 रुपये, वणी 4300 रुपये, मुखेड 4400 रुपये, बार्शी टाकळी 4100 रुपये, उमरेड 4000 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच परतूरमध्ये 4300, उमरखेड 4000 ते 4200 रुपये, देवणी 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, बार्शी टाकळी 4100 रुपये, मुखेड 4400पर्यंत लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. श्रीगोंदामध्ये 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सेलूमध्ये 4200 रुपये, जळकोट 4500 रुपये, बीड 4300 रुपयेपर्यंत बाजारभाव, गंगाखेड 4300 ते 4400 रुपयापर्यंत लेटेस्ट मार्केट रेट पाहायला मिळतो. उमरखेड 4400 रुपये, गंगाखेड 4300 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन मार्केट रेट, तूर मार्केट रेट, कापूस मार्केट रेट, कांदा मार्केट रेट, टोमॅटो मार्केट रेटसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.